नमस्कार मंडळी, लग्न झाल्यानंतरही काही गोष्टी अशा असतात की पत्नी आपल्या पतीला कधीच सांगत नाही. आपण विचार करतो की पती पत्नीमध्ये सगळं शेअर व्हायला हवं, पण प्रत्यक्षात बायकांकडून काही गोष्टी गुप्त ठेवल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही गुप्त गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या पत्नी बहुधा पतीपासून लपवतात आणि त्यामागचं खरं कारण काय असतं तेही आपण बघणार आहोत. नंबर 1, भूतकाळातील प्रेमसंबंध. अनेक महिला आपल्या भूतकाळातील रिलेशनशिप्सबद्दल पतीला सांगत नाहीत, कारण त्यांना भीती असते की पती चुकीचं समजेल, नात्यात गैरसमज वाढतील किंवा नको असलेला संघर्ष होईल आणि म्हणून त्या ही गोष्ट गुप्त ठेवतात. नंबर 2, पतीकडून असलेल्या अपेक्षा. कधीकधी पत्नीच्या काही अपेक्षा असतात ज्या पूर्ण होत नाहीत, जसं की पतीनं अधिक वेळ द्यावा, तिचं ऐकावं, कौतुक करावं. पण या गोष्टी बोलून दाखवायला तिला संकोच वाटतो, म्हणून त्या मनातच दडवून ठेवल्या जातात. भारतीय महिला तर त्यांच्या शारीरिक सुखाच्या गरजा पूर्ण होत नसतील तरी देखील त्याबाबत उघडपणे नवऱ्यासोबत बोलत नाहीत. नंबर 3, इतरांच्या भावना. अनेकदा पत्नीला कुटुंबातील इतर सदस्यांच्या, जसं की सासरा, सासू, दीर, ननंद किंवा तिच्या मैत्रिणींच्या काही भावना माहिती असतात, पण त्या गोष्टी पतीला सांगणं तिला शक्य नसतं, कारण त्यामुळे नात्यात तणाव निर्माण होऊ शकतो असं तिला वाटतं. नंबर 4, वैयक्तिक मतभेद आणि विचार. प्रत्येक व्यक्तीचे स्वतःचे विचार असतात, पण पत्नीला असं वाटतं की तिचं मत पतीला मान्य होणार नाही किंवा ती बोलली तर वाद होईल, त्यामुळे ती आपलं मत, आपले वैयक्तिक विचार मनातच ठेवते. नंबर 5, आर्थिक अडचणी. कधीकधी पत्नीला स्वतःच्या आर्थिक समस्या असतात, जसं की तिनं घेतलेले एखाद्याकडून उसने पैसे, मैत्रिणीला दिलेले पैसे किंवा कुटुंबाला, विशेष करून माहेरच्यांना केलेली मदत. या गोष्टी ती पतीपासून लपवू शकते, कारण तिला वाटतं की पती नाराज होईल किंवा तिला समजून घेणार नाही. नंबर 6, मैत्रिणींची गुपितं. स्त्रिया त्यांच्या मैत्रिणींशी खूप काही आतल्या गोष्टी शेअर करतात, पण त्या गोष्टी पतीला सांगणं शक्य नसतं, कारण ते त्यांच्या मैत्रिणी मैत्रिणींचं गुपित असतं. त्यामुळेच या गोष्टी बहुतेकदा पतीपासून लपवल्या जातात. नंबर 7, भावनिक आणि शारीरिक असुरक्षितता. खूपशा स्त्रिया मनानं संवेदनशील असतात, त्यांना स्वतःबद्दल काही गोष्टी बोलायला संकोच वाटतो, जसं की आत्मविश्वासाचा अभाव, शरीराबद्दल असलेली असुरक्षितता किंवा मनातल्या भीती. या गोष्टी पती चुकीच्या नजरेतून बघेल या भीतीनं त्या सांगत नाहीत.
पत्नी पतीपासून काही गोष्टी का बरं लपवते? आता प्रश्न असा पडतो की या गोष्टी पत्नी का लपवते? तर बघा, यामागं अनेक कारणं असू शकतात. नंबर 1, पतीला दुखावण्याची भीती. पत्नीला वाटतं की तिचं बोलणं पतीला दुखावेल. उदाहरणार्थ, जर तिनं भूतकाळाबद्दल सांगितलं तर पती तिच्यावर विश्वास ठेवणार नाही, रागावेल किंवा नात्यात संशय निर्माण होईल. त्यामुळं नातं बिघडण्यापेक्षा शांत राहिलेलं बरं असं ती मानते. संघर्ष टाळण्याची इच्छा. प्रत्येक जोडप्यात मतभेद होतातच, पण बऱ्याच स्त्रिया भांडणं किंवा वाद टाळण्यासाठी काही गोष्टी गुप्त ठेवतात. त्यांना वाटतं की या गोष्टी सांगितल्यास वाद वाढेल, वातावरण तंग होईल आणि घरात तणाव राहील. म्हणून त्या स्वतःच्या भावना बाजूला ठेवतात. नातं टिकवण्याची मानसिकता. काही वेळा पत्नी फक्त नातं जपण्यासाठी गोष्टी गुप्त ठेवते. तिला वाटतं की जर मी सांगितलं तर नातं तुटेल, पती मला वेगळं बघेल. म्हणून ती स्वतःच्या वेदना मनातच साठवते. पतीच्या स्वभावाची भीती. जर पती जास्त रागीट, हट्टी किंवा संशयी स्वभावाचा असेल तर पत्नीला वाटतं की गोष्टी सांगून काही उपयोग नाही, उलट समस्या आणखी वाढतील. त्यामुळंच ती शांत राहणं पसंत करते. समाज आणि कुटुंबाचा दबाव. समाजातील पत्नीनं पतीसमोर सर्व काही बोलू नये अशी मानसिकता अजूनही आहे. बऱ्याच वेळा घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला असतो की सगळं बोलून दाखवू नकोस, त्रास होईल. त्यामुळं स्त्रिया बऱ्याचशा गोष्टी स्वतःमध्येच ठेवतात. आत्मविश्वासाचा अभाव. काही स्त्रियांना स्वतःबद्दल संकोच असतो. माझं मत पतीला महत्त्वाचं वाटणार नाही, मी कमीपणाची आहे किंवा मी सांगितलं तर तो नाकारेल अशी भीती त्यांच्या मनात असते. त्यामुळे त्या आपल्या विचारांना दाबून ठेवतात. लाज किंवा संकोच. भारतीय संस्कृतीत अनेक स्त्रिया उघडपणे स्वतःबद्दल बोलायला संकोच करतात. शरीराबद्दलच्या गोष्टी, शारीरिक कमतरता, भावनिक भीती या विषयांवर बोलताना त्यांना लाज वाटते. त्यामुळे त्या गोष्टी मनातच ठेवतात. एकूणच बघितलं तर पत्नी गोष्टी लपवते म्हणजे तिचं प्रेम कमी झालंय असं अजिबात नाही, तर ती भीती, संकोच, आत्मविश्वासाचा अभाव आणि नातं जपण्याची इच्छा यामुळे शांत राहते. आता अशा वेळी पतीची योग्य भूमिका काय बरं असावी? पत्नी काही गोष्टी सांगत नाही अशा वेळी पतीची भूमिका कशी असावी हे खूप महत्वाचं आहे. कारण पतीचं वागणं ठरवतं की पत्नी पुढे खुल्या मनानं बोलेल की नाही. समजून घेणारा स्वभाव ठेवणं. पत्नी काही बोलली नाही म्हणून लगेच रागवू नये. तिच्या मनातल्या भीती किंवा संकोच समजून घ्यावा. का बोलली नाहीस असं विचारण्याऐवजी कधीही तुला काही सांगायचं वाटलं तर मी ऐकायला तयार आहे असं सांगणं जास्त प्रभावी ठरतं.
ऐकून घेणं, जज न करणं. पत्नी तिच्या समस्या किंवा भूतकाळ शेअर करताना पतीनं तिला थांबवू नये किंवा दोष लावू नये. शांतपणे ऐकून घेणं हेच सर्वात मोठं समाधान असतं. यामुळे पत्नीला आत्मविश्वास येतो की ती पुढे अजून गोष्टी मोकळेपणाने सांगू शकेल. विश्वास निर्माण करणं. पती पत्नीच्या नात्याचा पाया म्हणजे विश्वास. जर पती सतत शंका घेत असेल तर पत्नी कधीच बोलणार नाही. मी तुझ्यावर विश्वास ठेवतो असं वारंवार कृतीतून दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. कौतुक आणि प्रोत्साहन देणं. पत्नीने एखादी गोष्ट शेअर केली तर तिचं कौतुक करा. धन्यवाद, तू मला सांगितलंस, अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळं तिच्या मनातली भीती कमी होते. प्रोत्साहन दिल्यास ती भविष्यात जास्त मोकळेपणाने बोलते. संवादासाठी सुरक्षित वातावरण तयार करणं. पतीने नेहमी असा माहोल ठेवायला हवा की पत्नीला काहीही बोलायला भीती वाटू नये. निंदा, टोमणे, राग हे टाळल्यास पत्नी खुली होऊ शकते. संयम ठेवणं. कधी कधी पत्नी लगेच सगळं सांगणार नाही, पण पती संयम ठेवून वेळ दिल्यास ती हळूहळू मन मोकळं करते. जबरदस्तीनं गोष्टी विचारल्यास अजून ती उलट दुरावू शकते. सहकार्य करणं. पत्नीच्या आर्थिक, भावनिक किंवा कौटुंबिक अडचणी समजल्यावर पतीनं तिला आधार द्यावा. तू एकटी नाहीस, आपण दोघं मिळून ही समस्या सोडवू असं वागणं नातं अजून घट्ट करतं. थोडक्यात सांगायचं तर पतीची भूमिका म्हणजे समजूतदार, ऐकणारा, विश्वासू आणि सहकार्य करणारा जोडीदार होणं. असं वागल्यास पत्नी हळूहळू सगळ्या गोष्टी उघडपणे सांगू लागते आणि नातं मजबूत होतं. तर हा होता आजचा व्हिडिओ, पत्नी पतीला कोणत्या गोष्टी सांगत नाही आणि त्यामागचं खरं कारण काय असतं. मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कुटुंबियांना, मित्रमंडळींना हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण आणि मनोरंजक व्हिडिओसाठी आपल्या ओनली मराठी यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून बेल आयकॉन म्हणजे घंटीचं बटन दाबा. धन्यवाद.